सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता काकू ही काळजी करत असते आणि म्हणते की आज सणासुदीचा दिवस तरीसुद्धा आपल्या घरावरती संकटामागून संकटच येत आहेत. तर लगेचच राघव म्हणतो की काकू, यात आपली काही चूक नाही आहे. राघव म्हणतो की काकू, ट्रस्ट मी, तू काही काळजी करू नकोस, मी काहीही होऊ देणार नाही. तर काकू ही होकार देते. काकू म्हणते की विभावरी ताई, तुम्ही इथे राणीपाशी थांबा, मी देवापाशी जाऊन साखर ठेवून येते. तर आता लगेच विभावरी म्हणते ठीक आहे. काकू म्हणते की देवबाप्पामुळेच आज राणीच्या जीवावरचं संकट वाच वाचलं. त्यानंतर आता राघव आणि काकू बाहेर निघून जातात. तर लगेचच राणी ही तिच्या आईकडे बघून हसू लागते, तर विभावरीसुद्धा हसू लागते आणि दोघीही खूप खुश झालेले असतात. इकडे आता सिंधू, सावी, रिषभ सर्वजण होळीची तयारी करतात. रिषभ, सिंधू, सावी सर्वांनी आता रत्नपारख्यांची होळी सजवलेली असते. तर आता सावी त्या गौऱ्याकडे बघत म्हणते, आई हे काय आहे? तर सिंधू म्हणते त्या गाईपासून बनवलेल्या गौऱ्या आहेत. तर लगेचच सावी ही वाकडे तोंड करते. तर सिंधू म्हणते काय झालं? अगं या गौऱ्यामुळे ना घरात जीवजंतू काही राहत नाही, तुला माहिती आहे का सावी? आणि रिषभ म्हणतो की गौऱ्याच्या धुरामुळे आपल्या आजूबाजूची निगेटिव्ह एनर्जीसुद्धा कमी होते. सिंधू म्हणते की आपण फळं का खातो सांग ना सावी मला. तर सावी म्हणते व्हिटॅमिन मिळण्यासाठी. तसंच सिंधू म्हणते की या गौऱ्या जर आपण झाडाच्या मुळाशी आता ठेवल्या तर झाडाला त्यापासून चांगली फळे लागतात. तर सावी म्हणते खरंच का आई? तर सिंधू म्हणते हो. सिंधू म्हणते या गौऱ्या जर आपण होळीमध्ये घातल्या ना तर लाकूड कमी लागतं आणि या गौऱ्या इंधनाचं काम करतात. रिषभ लगेच रेश्माला हाक मारत म्हणतो की आतून जाऊन नारळाचं ताट घेऊन येतेस का माझ्यासाठी? तर लगेच रेश्मा वाकडे तोंड करते. तेव्हा रिषभ म्हणतो बघितलं का सिंधू वहिनी, ही रेश्मा माझ्याशी चांगलं वागतच नाही. हिला काही जरी म्हटलं ना तर सतत तिच्या नाकाच्या शेंड्यावरती राग येत असतो. सतत ही माझी आणि राघवदादाची तुलना करत असते. रिषभला सुद्धा आता राग आलेला असतो. रिषभ म्हणतो की हे काही नाही वहिनी, आज आता मी हिला चांगलं शिकवतो. तर लगेचच रेश्मा ही फोनवर बोलत असताना रिषभ म्हणतो रेश्मा मी काय सांगितलं तुला कळत नाही का? तर आता रेश्मा सुद्धा रागाने रिषभला म्हणते तुला कळत नाही का मी फोनवर बोलते ती? तेव्हा सिंधू आता रिषभला समजावते आणि म्हणते की रिषभ जाऊ दे, आज सणाचा दिवस आहे. सिंधू म्हणते आरतीचं ताट आणायचं ना, मी आणते. आणि सिंधू जाऊ लागते, पण तेवढ्यात राघव आरतीचे ताट घेऊन तिथे येतो आणि ते ताट सिंधूकडे देतो आणि ती सजावट आणि तयारी बघून राघव म्हणतो की अजून काही आणायचं का सिंधू? सिंधू म्हणते सगळी तयारी झाली, फक्त या गौऱ्या लावायच्या राहिल्या. तर सावी आणि राघव आता त्या गौऱ्या लावू लागतात. त्यानंतर आता सर्व रत्नपारखी होळीची पूजा करण्यासाठी तिथे आलेले असतात. तर रत्न पारख्यांमधून आता पहिल्यांदा रत्नाकर आणि राजश्री हे समोर येतात आणि होळीची पूजा करतात. त्यानंतर आता र रत्नाकर हा होळी पेटवतो. तर आता राजश्री रत्नाकर होळी होळीच्या चारही बाजूने पाणी घालतात आणि एक एक जण करत आता सर्वजण होळीची पूजा करू लागतात. त्यानंतर आता आरतीचे ताट घेऊन सिंधू पुढे येते आणि होळीची पूजा करते. तर आता तिरप्या नजरेने राणी ही सिंधूकडे बघत असते.
तर आता सिंधू ही होळीच्या पाया पडत असताना सिंधूच्या ओढणी एकदम होळीच्या जाळाच्या जवळ जाते आणि ती पेट घेणार एवढ्यातच राघव पळत येऊन सिंधूला मागे ओढतो. तर सिंधू म्हणते काय झालं? तेव्हा राघव म्हणतो की तुझी ओढणी ना त्या होळीच्या आळाच्या विस्तवापर्यंत गेली होती म्हणून मी तुला बाहेर मागं ओढलं. तेव्हा सिंधू म्हणते की अच्छा बरं झालं. तर लगेचच राणीची आई पुढे सिंधूचा हात धरते आणि म्हणते की होळीची पूजा करायच्या तू लायकीची नाही आहेस. तेव्हा लगेचच राग येऊन राघव म्हणतो की काय बोलताय काकू तुम्ही. तेव्हा आता मधू ही तिच्या आईला समजावू लागते. मधू म्हणते की मम्मा काय झालं असे आणि काय केलंय आता या सिंधूने. काकू म्हणते की ही सिंधू ना दिसते तेवढी साधी नाहीये, पक्की पाताळ यंत्री आहे ही. राग येऊन राघव म्हणतो की माय डिअर लँग्वेज काकू. तर लगेच काकू म्हणते की मला हे सांगण्यापेक्षा ना तर सिंधूला सांग. आणि आई म्हणते की अरे या सिंधूचा पराक्रम जर तुला कळला ना तर माझीसुद्धा भाषा तुला मवाळ वाटेन. लगेचच मधू आता रेश्माला म्हणते की रेश्मा माझ्यासाठी ताट आणशील का? तर लगेचच रेश्मा विचार करते की मला इथे थांबायचं आहे आणि इथला सस्पेन्स बघायचा आहे, पण आता ही राणी वहिनी काय मला काम सांगते. आणि लगेचच मधू म्हणते की वेणू सावी तुम्ही रेश्मासोबत आत जा. तर आता रेश्मा ही वेणू आणि सावीला घेऊन आतमध्ये जाते. आणि आता वेणू सावी आतमध्ये जाताच काकू म्हणते की विभावरी ताई आता काय केलं सिंधूने? तर रागाने आता विभावरी ही काकूच्या हातात तो प्रेग्नन्सीचा रिपोर्ट देते. तेव्हा ते प्रेग्नन्सीचा रिपोर्ट बघून काकूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. रत्नाकर म्हणतो काय झालं वहिनी? तर काकू म्हणते तूच बघ. आणि पुढे येऊन रत्नाकर तो रिपोर्ट बघतो आणि सिंधू सावंत हे नाव त्या रिपोर्टमध्ये असते आणि त्यामध्ये सिंधू ही प्रेग्नंट असल्याचे आता रिमार्क असतो. ते बघून आता लगेच रत्नाकरला मोठा धक्का बसतो. राजश्री म्हणते काय आहे त्यात? तर रत्नाकर तो रिपोर्ट राजश्रीकडे देतो आणि राजश्री ते रिपोर्ट बघते आणि ते रिपोर्ट बघताच राजश्री ही सिंधूकडे बघते आणि म्हणते की नाही हा रिपोर्ट खोटा आहे, असं कधीच होऊ शकत नाही. राजश्री म्हणते की नाही नाही नक्कीच काहीतरी गोंधळ आहे, माझी सिंधू असं कधीच करू शकत नाही. लगेच मधूची आई म्हणते की तुमची लाडकी लेक आहे ना ती, तुमचा कसा विश्वास बसेन? तुमच्या लाडक्या लेकीने आणि लाडक्या लेकाने काही जरी केलं ना तरी तुमचा विश्वास बसणार नाही, असे आता मधूची आई राजश्रीला बोलते. आणि तुमच्या लाडक्या लेकी आणि लेकाने माझ्या मधूला फसवलंय असे आता राणीची आई राजश्रीला बोलते. बोट करत आता राणीची आई म्हणते की सिंधू प्रेग्नंट आहे. ते ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. मधूची आई म्हणते की याचा अर्थ तुम्हाला कळतोय का? राणीची आई म्हणते की राणी आणि राघवचा डिवोर्स होण्याच्या अगोदरच यांचे अनैतिक संबंध होते. तर काकू म्हणते सिंधू हे खरं आहे का? तर राग येऊन राणीची आई म्हणते की व्यभिचाराचा तुमच्याकडे पुरावा असताना तुम्ही त्या सिंधूला कसा प्रश्न विचारता? तरी तुमचा माझ्यावर विश्वास बसत नाही म्हणजे तुम्ही सगळे यामध्ये सामील असल्याचे आता राणीची आई काकूला बोलते.
राणीची आई म्हणते की याचा अर्थ या दोघांना तुमची फूस आहे, बरोबर बोलते ना मी राजश्री ताई? राजश्री म्हणते तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतं का? आणि राघव हे सर्व काय आहे? बोट करत राणीची आई म्हणते की या घरात माझ्या राणीची काय अवस्था आहे आणि तुम्ही सगळेजण किती अन्याय करता माझ्या राणीवर आणि या रा घरात राणीची काय घुसमट होत असेल ना ते माझ्याच मनाला माहिती आहे आणि त्याची मला कल्पनासुद्धा करवत नसल्याचे राणीची आई सर्वांना बोलते. म्हणतो की राघव हे सर्व खरं आहे का? राणीची आई म्हणते की मिस्टर रत्नपारखी, समोर जो पुरावा दिसतो ना त्यावरती तुमचा विश्वास नाही का? राजश्री आता राघवला बोलू लागते तर रत्नाकर म्हणतो राजश्री तू थांब, त्याला त्याची बाजू मांडेपर्यंत त्याच्यावर तू आरोप करू नकोस. राजश्री म्हणते बोल ना राघव. तर राघव विचार करतो की सिंधूच्या पोटातलं बाळ आता हे जर माझं नाही हे मी सांगितलं तर सर्वजण सिंधूला वाटेल ते बोलतील. तर आता राघव विचार करतो काय करू मी, सिंधूला वाचवण्यासाठी मी खोटं बोलू का? राणी म्हणते मम्मा राघवचा आणि माझा डिवोर्स झालाय, त्याने काय करावं आणि काय नाही करावं हा सर्वस्वी निर्णय त्याचा आहे. तर आता राणीची आई म्हणते की राणी या माणसामुळे तुझी ही अशी अवस्था झाली. तेव्हा रत्नाकर म्हणतो की तुम्ही प्लीज शांत व्हा, मी तुमच्यापुढे हात जोडतो. राणीची आई म्हणते की मला काय गप्प बसायला सांगता, या सिंधूने माझ्या राणीचा संसार मोडला, तिला गप्प बसायचं सांगा. राजश्री म्हणते एक मिनिट, सिंधूने असं काही केलं नाही आणि तुम्ही जरा शांत बसा. तेव्हा राघव म्हणतो की हे बाळ माझं नाहीये आणि मी कुणाला फसवलंही नाही. ते ऐकून आता काकू आणि मधूच्या आईला मोठा धक्का बसतो. ते ऐकून आता काकू म्हणते की सिंधू, राघवने कबूल केलं की ते बाळ त्याचं नाही म्हणून, याचा अर्थ तुझ्या आयुष्यात दुसरं कुणीतरी आहे. काकू सिंधूला म्हणते कोण आहे या मुलाचा बाप आणि कुणाचं पाप आहे हे? तर सिंधू आता काकूकडे बघते. राघव म्हणतो की काकू तू काय बोलतेस तुला कळतंय का? आणि मला नक्कीच माहीत आहे सिंधू असं काही करणार नाही आणि नक्कीच त्या रिपोर्ट्समध्ये काहीतरी गडबड आहे. काकू म्हणते की अरे सिंधू ज्या हॉस्पिटलमध्ये काम करते त्या हॉस्पिटलमधलाच हा रिपोर्ट आहे आणि सिंधू मी तुला एक सांगते, मला असं व्याभिचारी वागणं अजिबात आवडत नाही. काकू म्हणते की सिंधूला जर या घरात राहायचं असेल तर तिला खरं काय ते सांगावंच लागेल. रत्नाकर म्हणतो वहिनी तिच्यावर असं आरोप करण्यापेक्षा तिची बाजू अगोदर समजून घेतली पाहिजे असं मला वाटतं. राणीची आई म्हणते की मोठ्या मानाने वेणूची तिच्यावर जबाबदारी दिली होती माझ्या राणीने आणि या मुलांवरती ही असं संस्कार करणार आहे का? राणीची आई म्हणते की तुला जर एकटेपणा सहन होत नव्हता ना सिंधू तर दुसरं लग्न करायचंच ना. राघव म्हणतो की एक मिनिट स्टॉप it. Raghav म्हणतो सिंधू एक मिनिट, तू अशी गप्प काय आहे हे तुला बोलता येत आणि तू काहीच उत्तर का देत नाहीये? राघव म्हणतो की सिंधू तुला का कुणी जरी काही म्हटलं तरी माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तेव्हा सिंधू जे काही खरं असेल ते सांगून टाक. राघव म्हणतो की मला माहीत आहे हा रिपोर्ट शंभर टक्के खोटा आहे आणि नक्कीच काहीतरी गडबड आहे, तेव्हा सिंधू तू काही घाबरू नकोस. राघव सिंधूला म्हणतो की हे सगळेजण तुझा तुझ्यावरती आरोप करतायत आणि तुला घाबरायची काही गरज नाहीये सिंधू, तेव्हा जे खरं असेल ना ते सर्व सांगून टाक. तेवढ्यात आता अन्वी तिथे मोठ्याने ओरडते स्टॉप it आणि सीमा प्रेग्नंट नाहीये. तर सर्वजण आता अन्वीकडे बघतात. लगेच राणीची आई म्हणते की आली सिंधूची कैवारी आली. तर काकू म्हणते की अन्वी तू म्हणतेस ती प्रेग्नंट नाहीये आणि मग हे रिपोर्ट कसले?
तर लगेचच अन्वी म्हणते नाही आजी पण पण तेवढ्यात आता हात करत सिंधू ही अन्वीला खुणावते आणि सांगू नको असे बोलते. अन्वी गप्प बसते तर काकू म्हणते की नाही ना काही बोलण्यासारखं अन्वी तुझ्याकडे, मग आता तू गप्पच राहा आणि एक शब्द जरी तोंडातून काढला ना माझ्या इतकं कोणी वाईट नाही. काकू म्हणते की मला माझ्या या घरात असलं वागणं चालणार नाही. तर राणीची आई म्हणते की चेहऱ्यावरती साळसूतपणाचा आव आणायचा आणि पाठीमागे हे असे धंदे करायचे. राणीची आई म्हणते की बाहेर या सिंधूने कुणाला तरी जाळ्यात अडकवलं आणि इथे या घरात येऊन माझ्या राणीचा संसार मोडला. राजेश्री म्हणते की नाही माझी सिंधू असं नाही वागू शकत. तर सिंधू म्हणते तो रिपोर्ट्स खरा आहे. ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसतो. तर आता ते ऐकून राणीची आई म्हणते की मग आता बाळाचा बाप कोण आहे ना ते सुद्धा सांगून टाक. तर राणी म्हणते की ते सांगण्यासाठी मी बांधील नाहीये. राणीची आई म्हणते की नक्की एकाच ठिकाणी शेण खाल्लंयस ना का अजून दुसरीकडे सिंधू? तेव्हा लगेच रत्नाकर म्हणतो की काकू तुम्ही काय बोलताय, हे आमचं रत्नपारख्यांचं घर आहे, कळतंय का तुम्हाला काही? तेवढ्यात काकू म्हणते रत्नाकर तू काही बोलू नकोस, या सिंधूला थोडी जरी लाज असेल ना तर तीच उत्तर देईल. तर आता रागाने राग येऊन राघव तेथून निघून जातो. तेव्हा सिंधूला राजश्री म्हणते की सिंधू माझा अजूनही यावरती विश्वास बसत नाही, मला सांग ना तू अशी का वागलीस? तर आता इकडे राणी विचार करते की त्या रिपोर्ट्समध्ये जरी सिंधूचं नाव असलं ना तरी सिंधू हे असं करणं शक्यच नाही. राणी विचार करते की नक्की सिंधू काहीतरी सत्य सर्वांपासून लपवते, पण ते सत्य आहे तरी काय, असे आता विचार करून राणी ही सिंधूकडे बघते. तर आता सिंधू ही त्यावेळेस अन्वीला सांगू नको म्हणून खुणावत असते. तर राणी आता सिंधू आणि अन्वीकडे बघू लागते. तर आता राणी विचार करते की ही सिंधू अन्वीकडे खुणावून तिला काय सांगते. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो. तर पाठीमागून रिषभ तिथे येत राघवच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की दादा नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि सिंधू वहिनी प्रेग्नंट नाहीये, मला खात्री आहे. राघव म्हणतो की मला माहिती आहे रिषभ, तू हे फक्त मला माझ्या समाधानासाठी बोलतोय. तेव्हा रिषभ म्हणतो की नाही दादा, माझ्यापेक्षा तू सिंधू वहिनीला जास्त ओळखतोय. रिषभ म्हणतो की तिचं फक्त तुझ्यावरतीच प्रेम आहे दादा, कारण मला खात्री आहे की सिंधू वहिनी असं काहीच करणार नाही. अरे आठ वर्ष ती सावीला घेऊन एकटी राहिली तरीसुद्धा सिंधू वहिनीने असं काहीच केलं नाही. तेव्हा तिने कुणाचा विचार केला नाही आणि आत्ता सिंधुवहिनी का असा दुसऱ्याचा विचार करेल, मला सांग ना तूच दादा, असे आता रिषभ रत्नाकरला बोलतो. तेव्हा सिंधुवहिनी प्रेग्नंट नाही, नक्कीच ते आपल्यापासून काहीतरी लपवते असे रिषभ आता राघवला समजावतो. इकडे आता अन्वी ही सिंधूच्या बेडरूममध्ये येते आणि रडू लागते आणि म्हणते की सीमा बघ ना, माझ्यामुळे तुला सर्वजण किती बोलले, स्पेशली ती विभावरी आंटी. रडतच अन्वी म्हणते की हे सगळं माझ्यामुळे होतंय, I am so sorry. तर सिंधू म्हणते की अन्वी अन्वी म्हणते की सीमा तू किती ग्रेट आहेस, तुला सॉरी जरी म्हणाले ना तरी तिची किंमत भरून येणार नाही. तर आता सिंधू म्हणते की अन्वी तू काय निर्णय घेतला ह्या बाळाबद्दल?
तर लगेचच अन्वी म्हणते मला हे बाळ हवंय. तर सिंधू म्हणते तू काकूला सांगितलं का? सिंधू म्हणते की आज होळीचा सण आहे आपल्या घरात आणि सर्वच जण खुश आहे, म्हणून मला वाटतं की आजच तू काकूला हे सर्व सांगावंच. रडतच अन्वी म्हणते की सिम्मा मला खूप भीती वाटते ग. तेव्हा लगेच सिंधू म्हणते की घाबरवून कसं चालेल अन्वी. सिंधू म्हणते की हे बघ, एवढी मोठी गोष्ट तू किती जरी लपवली तरी आपल्या घरापासून काय लपून राहणार आहे का? तू आयुषला फोन कर. तेव्हा लगेचच अन्वी म्हणते की आयुषला मी खूप फोन करण्याचा प्रयत्न केला पण त्याचा फोन काही लागत नाही आणि मेसेजेससुद्धा केली. अन्वी म्हणते त्याला मेसेज पण डिलिव्हर होत नाही आणि कॉल पण लागत नाही, तर मी काय करू आता सिम्मा? अन्वी म्हणते की तेव्हा मी त्याला कसं कॉन्टॅक्ट करू? आणि लगेच अन्वी म्हणते की सिम्मा आयुष तर मला सोडून नसल गेला ना? तर आता सिंधू ही अन्वीची ती अवस्था बघते. तर आता रंग लावण्यासाठी रत्नबारक्यांच्या घरी मधूने सर्व तयारी केलेली असते आणि आता मधू विचार करते की राघवला सगळ्यात अगोदर मीच रंग लावणार. तर इकडे दरवाजातून राघव हा सर्वांना सांगत असतो की नाही नाही मला रंग खेळायचा नाही. तर राघव तिकडे आलेला बघून पटकन आता मधू व्हीलचेअरवर बसलेली असते आणि तिचा मोबाईल खाली टाकून देते आणि म्हणते की अरे राघव, माझा मोबाईल जरा खाली पडला, तू देतोस का? तर आता राघव तो मोबाईल देण्यासाठी राणीकडे जाऊ लागतो. तेवढ्यात पुढून सिंधू तिथे येते आणि म्हणते की राघव जरा थांबा ना, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर लगेच राघव म्हणतो बोल ना सिंधू. आणि तेवढ्यात सावी ही रंगाचं ताट घेऊन आता समोरून येत असते आणि लगेच पायरीवरून आता सावीचा पाय सटकतो आणि ते सावीच्या हातातील ताट आता त्यामधील रंग हा लगेचच सर्वत्र उधळतो आणि तो रंग आता राघव आणि सिंधूला लागतो. तर आता त्या रंगाने सिंधू ही तिचा तोल जाऊ लागतो. तर राघव आता सिंधूच्या हाताला धरून सिंधूला आपल्याकडे ओढतो. तर आता सावीच्या रंगाने राघव आणि सिंधूला रंग लावलेला असतो आणि राघव आणि सिंधू दोघेही एकमेकांच्या मिठीत आलेले असतात आणि त्याच वेळेस ते समोरचे दृश्य बघून राणीचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि दोघेही प्रेमाने एकमेकांच्या एवढे जवळ आलेले असतात तर राणीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आता राघव सिंधू प्रेमाच्या नजरेने एकमेकामध्ये हरवून गेलेले असतात. सावीने आज खऱ्या अर्थाने राघव आणि सिंधूला रंग लावून त्यांची होळी साजरी केलेली असते. तर कसं वाटलं राघव सिंधूचं प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.